जुलैचा हप्ता जमा न झालेल्या बहिणींसाठी अर्जंट सूचना. लाडक्या बहिणींना जुलै महिन्याचा हप्ता का जमा झाला नाही याची 7 महत्त्वाची कारणं समोर. लाडक्या बहिणींना आता सरकारने 7 कारणं सांगितली की ज्यामुळे तुम्हाला जुलैचा हप्ता जमा झाला नाही. ज्या बहिणींना अजूनही जुलैचा हप्ता जमा झाला नाही त्यांना सरकारने ही 7 कारणं सांगितली आहेत की ज्यामुळे त्यांच्या खात्यात पैसे आले नाही. तुम्हालाही पैसे आले नसतील तर जाणून घ्या ही 7 महत्त्वाची कारणं. लाडक्या बहिणींनो, तुम्ही कित्येक दिवसापासून जुलै महिन्याच्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहात, पण अजूनही तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत म्हणून तुम्ही दुःखी झाला असाल. पण तुमचं दुःख कमी करणारी माहिती आम्ही घेऊन आलो आहोत. तुमचा हप्ता लवकरात लवकर कसा मिळवायचा याची डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहे. अजिबात टेन्शन घेऊ नका, बिनधास्त राहा. हप्ता मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं 30 सेकंदात आपण जाणून घेणार आहोत. कालपासून जुलै महिन्याचा हप्ता सुरू झाला, पण तुम्हाला आला नसेल तर त्याच्या मागची 7 महत्त्वाची कारणं तुम्हाला सांगणार आहेत. आज आपण त्या बहिणींबद्दल बोलणार आहोत की ज्यांना अजूनही पैसे मिळालेले नाही, ज्यांना जुलैचे आले नाही, ज्यांना अजून जूनचे आले नाही, त्यांच्यासाठी सरकारने नेमकं काय माहिती दिलेली आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपल्यापाशी आलेली आहे आणि तीच तुम्हाला सांगणार आहे. पहा, तुम्हाला वाटत असेल माझं सर्व काही बरोबर आहे तरी मला का पैसे आले नाही, पण आता काळजी करू नका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही देणार आहोत. तुमच्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी आम्ही 7 अशी महत्त्वाची कारणं शोधली आहे की ज्यामुळे महिलांना जुलैचा हप्ता जमा झाला नाही, ज्यामुळे तुमचे पैसे अडकले आहे. ही 7 अशी कारणं आहे की ज्यापैकी पहिली 6 कारणं जी आहे ती बऱ्याचशा महिलांना लागू होत नाहीत, पण यामधलं 7वं असं कारण आहे की जे जवळपास 99% महिलांना लागू होतं आणि ज्यामुळे महिलांचा हप्ता अडकला. बऱ्याचशा महिलांनी जूनमध्ये ही चूक केली होती ज्यामुळे त्यांना अजूनही पैसे आले नाही आणि आता ती चूक तुम्ही जुलैमध्ये जर केली असेल तर तुमचा जुलैचा हप्ता देखील अडकणार आहे, कारण तेच तुमच्या समस्येचं मूळ कारण आहे. इतकंच नाही तर मी तुम्हाला फक्त कारण सांगणार नाही, तर या सगळ्या समस्येवर उपाय काय करायचा की जेणेकरून 2 तासाच्या आत तुमच्या खात्यावर जुलैचा हप्ता जमा होणार आहे. कारण की पहा, हप्ता फार निर्णायक आहे. सरकारने सांगितलंय की या 7 कारणांवर तुम्ही जर काम केलं नाही तर तुमची इथून पुढे योजना डायरेक्ट बंद होऊन जाणार आहे. त्यामुळे अतिशय कमी वेळात तुम्हाला जुलैचा हप्ता मिळवण्यासाठीची 7 महत्त्वाची कारणं उपाय तुम्हाला 100% सांगणार आहे. 7 कारणं, ज्यातलं 7वं कारण ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका. पहा, सरकारने जुलैच्या हप्त्यासाठी निधी मंजूर केला आणि कालपासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तरीही निम्म्याहून अधिक बहिणींना अजूनही पैसे मिळालेले नाही. कमेंटमध्ये येत आहे नाशिकला पैसे आले नाही, अहिल्यानगरला आले नाही, पुण्यात आले नाही, साताऱ्यात आले नाही. तुम्ही आता कमेंट करायची आहे, कारण की तुम्हाला मुख्य कारण समजणं खूप गरजेचं आहे. जूनचा हप्ता बऱ्याचशा बहिणीला आला, निम्म्या बहिणीला आला नाही आणि आता त्याचीच पुनरावृत्ती जुलै महिन्यात होत आहे. कारण की बहिणी अशा काही चुका करत आहे, नकळतपणे चुका होत आहे, त्यांना नेमकं कारण माहिती नाही आहेत, नियमावली नवीन काय लावली ती माहिती नाही आणि ते फक्त वाट पाहत आहे. आता पूर्वी मागच्या वर्षी गोष्ट वेगळी होती, आपोआप पैसे येत होते, पण आता हळूहळू सरकारने नियम लावायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे लक्षपूर्वक आता ऐकायचं आहे.
कठोर तपासणी होत आहे आणि कठोर तपासणीतून ज्या महिला बाहेर पडतील, ज्या अगदी पूर्ण नियमात बसतील, त्यांनाच हप्ते जमा होत आहे. मग त्यामुळे सरकारने पहिल्यांदा 7 कारणं सांगितलेली आहे की ज्यामुळे तुम्हाला त्या ठिकाणी पैसे जमा झाले नाही. आता 7 कारणांपैकी 6 कारणं हे जास्त करून लागू होत नाही, पण 7वं कारण हे 99% महिलांना लागू होतं. हे असं कारण आहे जे तेच तुमच्या मूळ समस्येचं कारण आहे आणि ज्यावेळेस तुम्हाला हप्ता येत नाही. चला तर मग जाणून घेऊया ती कोणती 7 कारणं आहे आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला तुम्ही नेमकं काय करायचं आहे. आता जरी पैसे आले नसतील, तुमचे मागचे राहिले असतील, तर काय करायचं आहे तुम्हाला एक्झॅक्टली आम्ही सांगणार आहे. त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका, लक्षपूर्वक हा व्हिडिओ ऐका. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं कारण जे बऱ्याचशा महिलांना माहिती आहे आणि जे काही म्हणजे नवीन नाही आहे. पहिलं कारण असं आहे बघा, पहिलं कारण आहे कुटुंबाचं उत्पन्न. आता बऱ्याच वेळा पूर्वी कुटुंबाच्या उत्पन्नाची जी रेषा होती, जी ठरवलेली मर्यादा होती, ती 2.5 लाख रुपयाची होती. आता बऱ्याचशा बहिणीला माहिती आहे. पण आता काय होतं, बऱ्याचशा बहिणींचं उत्पन्न कमी आहे. पण याच्या आता मागे काय झालं, सरकारने असा निर्णय दिला होता, 2.5 लाख रुपयाच्या आतमध्ये उत्पन्न असणाऱ्या घरातील महिलांना याचा लाभ देणार असं सांगितलं होतं. पण काय झालं, मधल्या काळामध्ये सरकारने आयकर विभागाची मदत घेतली. ज्या ज्या महिलांनी पॅन कार्ड काढले होते त्यांच्या पॅन कार्डवरून त्या ठिकाणी चेकिंग झालेली आहे असं देखील सूत्रामार्फत समजलं, ज्यामुळे त्यांच्या पूर्ण जे कुटुंब आहे तर त्या कुटुंबाचं आर्थिक उत्पन्न सरकारच्या निदर्शनास आलेलं आहे. पण तरीही तुमचं जर 2.5 लाखाचं उत्पन्न जर आत असेल आणि तरी तुम्हाला हप्ता आला नसेल तर तुमच्यासाठी 7वं कारण लागू पडणार आहे. बघा, तुम्ही सगळ्या नियमात जरी बसले असले तरी 7व्या असं कारण आहे की त्या कारणामुळे जवळपास बहिणीला जूनचाही हप्ता मिळाला नाही आणि जुलैमध्ये मिळाला. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही 7वं कारण ऐकल्याशिवाय बंद करू नका, कारण की शेवटी उपाय देखील तुम्हाला सांगणार आहे नेमकं काय करायचं. आता दुसरी गोष्ट, दुसरं महत्त्वाचं कारण सरकारने सांगितलं हप्ता न येण्यामध्ये आयकर भरणं. आता बऱ्याचशा कुटुंबात काय होतं, सरकारी नोकरदार नाहीये पण तो कुठेतरी काय करतोय, खाजगी जॉब करतोय. म्हणजे एखाद्या लाडक्या बहिणीचा पती असेल, तिचा भाऊ असेल किंवा इतर त्या घरातला कोणतरी सदस्य असेल, जो खाजगी नोकरी करत आहे, पण तो त्याला पगार इतका मिळतोय की त्याला इन्कम टॅक्स भरावा लागतोय. मग याचाच अर्थ सरकार काय म्हणते की तुम्हाला टॅक्स भरावा लागतो, याचा अर्थ तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या भरपूर वरती गेलं आहे. कारण की टॅक्सचा नियम आता जवळपास 5 लाख होता, आता तो 12 लाखाच्या वरती गेला आहे. मग 12 लाखाच्या वर उत्पन्न जातं, याचा अर्थ 2.5 लाख आणि 12 लाखामध्ये तो फरक लक्षात आला आहे. त्यामुळे आयकर भरणारे लोक आर्थिकदृष्ट्या सक्षम मानले जातात आणि योजना त्यांच्यासाठी नाही असं सांगण्यात आलं. आता हे दुसरं कारण तुमच्यासाठी लागू पडत नसेल तर तिसरं कारण जाणून घ्या की ज्यामुळे तुमचा हा जुलैचा हप्ता जमा झाला नाही, ते म्हणजे सरकारी नोकरी आणि पेन्शन. आता बऱ्याचशा कुटुंबात सरकारी नोकरदार तर नसतात, पण कुणीतरी पेन्शन घेत असतं. म्हणजे झेडपी शिक्षक आहे भाऊ, सासरे झेडपी शिक्षक आहे किंवा वडील कोणतरी शिक्षक होते, आई शिक्षक होती, कुणी अंगणवाडी सेविका होतं, कुणी काहीतरी होतं, कुणी ST मध्ये होतं, ते पेन्शन धारक आहे. म्हणजे सध्या नोकरीला नाहीये, कंत्राटी पद्धतीनं होते, मग पेन्शन घेतात किंवा अशा पद्धतीचं जे सिस्टम आलेलं आहे की पेन्शन धारकांना देखील आता रद्द करण्यात आलं आहे. हेच महत्त्वाचं कारण होतं. आता अजूनही तुमचं कारण जर आलेलं नसेल तर 7वं कारण हे सर्व बहिणीसाठी लागू पडते. आता चौथं कारण असं आहे की इतर सरकारी योजनांचा लाभ. आता पहा, हे फार महत्त्वाचं कारण आहे. याच्यामध्ये 50% बहिणीमुळं त्या ठिकाणी पैसा येत नाही. ते म्हणजे काय की काय करतात बहिणी आता ज्या काही संजय गांधी निराधारचा लाभ घेतात, PM किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतात आणि मग सरकारचं म्हणणं असं आहे की तुमच्या घरामध्ये एकाच महिलेने एकाच कुठल्या तरी योजनेचा लाभ घेतला पाहिजे असं सरकारने सांगितलं आहे. मग याच्याकरता सरकारने मागे सांगितलं होतं, एकतर आम्ही त्यातला डिफरन्स देऊ की किंवा तुम्ही काय करायचं तर लाडकी बहीण योजनेचा अर्ज मागे घ्या किंवा इतर योजनेचा अर्ज मागे घेऊन टाका. तर अशा पद्धतीची जी आहे ती माहिती देण्यात आली होती. त्यानंतर पुढचा नियम जो आहे तो बऱ्याचशा बहिणीला लागू पडतो, म्हणजे चारचाकी वाहन. आता बऱ्याचशा याच्यामध्ये म्हणजे ट्रॅक्टर वगळून हा नियम आहे, ट्रॅक्टर चालतं त्याच्यामध्ये, पण ट्रॅक्टर सोडता कुठलंही चारचाकी वाहन, मग ते तुम्ही कुठे भाडेतत्वावर वापरत आहात किंवा स्वतःच्या त्या ठिकाणी फॅमिलीसाठी वापरत आहात तो प्रश्न नाही आहे, ते जुनं आहे का नवं आहे, पण ते घरात जर असेल तर तुमचा हप्ता त्यामुळे बंद झालेला आहे. त्यानंतर आता जो सातवा नियम असणार आहे बघा, तो सातवा नियम आता आपण तिथे चाललो आहे की जो जवळपास 99% महिलांचा प्रॉब्लेम तिथे झाला. आता काय आलंय, 5-6 नियम आपण बघितले, या नियमात तुम्ही जर बसत असाल तर अभिनंदन, पण सातवा नियम असा आहे की 99% बहिणीला याच्यामुळे प्रॉब्लेम येतो दरवेळेस हप्ता येण्यासाठी. बऱ्याचशा बहिणींनी जूनच्या हप्त्यातही त्यावेळेस ही चूक केली होती. आता काय होतं, सगळ्या गोष्टीत पात्र असतात बहिणी, म्हणजे उत्पन्न कमी आहे, कोणी सरकारी नोकरदार नाही, आयकरही भरत नाही, सगळं क्लिअर आहे. पण खरी त्या ठिकाणी अडचण जिथे निर्माण होती बँक खात्याच्या बाबतीत. बऱ्याचशा महिलांनी काय केलं आहे, आधार कार्ड बँक खात्याला लिंक केलं आहे, पण 31 मार्च नंतर बँकेच्या नियमानुसार eKYC करावी लागत असते. आता काही बँका करायला लावतात, काही करायला लावत नाही. आता जर राष्ट्रीयकृत बँका खाते असेल तर प्रॉब्लेम नाही, पण बऱ्याचशा खाजगी बँका काय करतात की प्रत्येक वर्षी eKYC करायला लावतात. eKYC म्हणजे काय की तिथे आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स देणं, तिथे जाऊन कर्मचाऱ्याला भेटून एक फॉर्म भरून घेणं, तर अशा पद्धतीची eKYCची प्रक्रिया असते. आता ती तुम्ही केली का नाही, तुम्ही बँकेमध्ये जाऊन चौकशी करणं गरजेचं आहे. याच नियमामुळे काय होतं, सरकार पैसे पाठवतं पण तुमच्या बँकेच्या नियमामुळे ते पैसे अडकून बसतात. तर ही KYC तुमचे किंवा आधार अपडेट न करणं, आधार सीडिंग प्रॉपर न करणं, हे सातवं जे आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण जे आहे, तर त्या कारणामुळे तुमचा हप्ता त्या ठिकाणी अडकलेला असू शकतो. आणि जर हे योग्य असेल तर मग तुम्ही वरच्या 6 कारणामुळे अडकलेले असाल, तुम्ही अपात्र झालेले असाल. आता काय करायचं तुम्ही बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बँकेमध्ये जा. बँकेने 1 जुलैपासून त्या ठिकाणी नवीन नियम लागू केले. eKYC तुम्ही करून घ्यायची आहे. बँकेमध्ये जा, त्यांना म्हणा आमच्या बँक खात्याचा काही इश्यू झाला आहे का, त्याच्यामध्ये बॅलन्स मिनिमम बॅलन्स आहे का, त्यानंतर त्याचं आधार लिंकिंग प्रॉपर आहे का, त्याची eKYC आहे का, हे एकदा चेक करा. त्यानंतर तुमचं आधार अपडेट करा. 10 वर्षापेक्षा जुनं जर आधार कार्ड असेल तर त्याच्यामध्ये अपडेट करा, असं सरकारने बंधनकारक केलेलं नाही, पण त्यांनी सूचना दिलेली आहे. त्यामुळे 10 वर्षानंतर फोटो चेंज करणं, त्यानंतर आपला जे ॲड्रेस जर चेंज झाला असेल ॲड्रेस चेंज करणं, या गोष्टी अपडेट करणं खूप महत्त्वाचं असतं. आता जे काही काळापूर्वी मोफतही होतं, पण त्या गोष्टी तुम्ही क्लिअर कट करून घेणं गरजेचं आहे. तुमच्या रेशन कार्डची जी eKYC आहे, जे रेशन दुकानावर जाऊन तीही देखील करणं सरकारने पाठीमागे अनिवार्य केलं होतं. तर असे 5, 6, 7 कारणं आहे की ज्यामुळे तुम्हाला दरवेळेस हप्ता येतो, बाकीच्या महिलांना भेटतो, तुम्हाला भेटत नाही. तर तुम्ही या कारणांची त्या ठिकाणी व्यवस्थित चौकशी करा. तुम्ही कुठल्या गोष्टीत बसता, कुठल्या नियमात अडकता त्याची चौकशी करा. तुम्ही स्थानिक महिला बाल विकास विभागामध्ये तुमच्या तालुक्याच्या जिल्ह्याच्या जाऊनही चौकशी करू शकता आणि तुमच्या गोष्टींविषयी शंकाही त्या ठिकाणी विचारू शकता किंवा तुम्ही आम्हालाही कमेंट करू शकता. आम्ही तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून त्या ठिकाणी माहिती देणार आहोत.
त्यामुळे कमेंट नक्की करा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते जमा झाले आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ माता भगिनीला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.